अरे काय लावलंय?
कॅमेरा आहे, कॅमेरा आहे, कॅमेरा रायडिंगचा, रायडिंग कॅमेरा आहे.
हा, कशाला? हा, म्हणजे एकदाच नीट करायचा ना गाडीवर. असं आता करतो तू, पडला बिडला तर मग?
आजचं नाही, दररोजचं आहे माझं.
हा, अरे मग रोज तू लोकांच्या जीवाशी खेळणार का?
काय लोकांची व्यवस्था
नीट लावायचा आणि मग गाडी चालवायची आणि करायची रायडिंग काय करायची.
हो माहिती आहे हो, सगळं माहिती आहे.
माहिती आहे म्हणजे मग
तुम्ही एवढं सांगताय लोक.
तरी बी अरे सांगतो म्हणजे चांगलं सांगतो ना मी, police आहे. हा, तुला आम्हाला चांगलं आहे.
हो असू द्या की, मग तुम्ही हेल्मेट का नाही घातलं?
हा, आता तो माझा प्रश्न आहे.
तुम्ही हेल्मेट का घातलं नाही? तो मग तो माझा प्रश्न आहे ना, तो माझा प्रश्न आहे.
मी हेल्मेट मला प्रॉब्लेम आहे, मग ससून हॉस्पिटलला चाललो.
तुम्ही, मी काय म्हणतो, तुम्ही पोलीसवाले आहेत ना, स्वतः रूल्स फॉलो करा ना, मग दुसऱ्यांना सांगा.
हो, सगळं करतो मी, रूल फॉलो करतो. मला मणक्याचा त्रास आहे, माझ्याकडे सर्टिफिकेट आहे.
काय फॉलो करतात? हेल्मेट नाही तुमचं.
हो, माझी ट्रीटमेंट चालू आहे. आता सुद्धा ससूनला चाललोय.
हा असू द्या की, ट्रीटमेंट लोकांचे नसतात का चालू?
हा, अरे फक्त मी तुला एकच बोललो की तुझे गाडी चालू असताना करतो ना.
हां, आम्ही पण हॉस्पिटललाच कामाला आहे. बाकीचं बाकीचं तुम्ही बाकीचं बोलू नका ना. तुला कळत नाही का पुढे गाडी आहे?
पुढं गाडीचं तुला कळायला पाहिजे आपण तुला
अंतर ठेवावं का माहिती का तुला? अरे मध्ये अंतर ठेवावं लागतो.
माहिती मला अंतर किती असतो ते, पण तू एकदम ब्रेक मारलाय ना.
हा बाकीचं नको सांगू, एकदम ब्रेक मारला.
गाडी पुढे घे, यो
मला सांगतो वरून ब्रेक मारला, मग टायर फुटलाय, त्याचं काय करायचं?
गाडी पुढे घे, गाडी पुढे घे तू आधी.
नाही निघणार ती गाडी, काढून दे.
माझा अक्का चेंबवलं पर चालत
अरे तुझ्या चेंबरला तुला कळत नाही का? माग अंतर ठेवायचं असते.
नाही का म्हणजे तुला कळत नाही का ब्रेक मारला तू अर्जंट काय ये बी बोल नको तू, कळलं ना?
ए तू ते मला नको शिकू, तुझ्यापेक्षा ना नेमले माहिती मला, कळलं का?
ये बी नको.
ब्रेक मारला म्हण तुला माहिती का?
अरे पण तू एवढा अर्जंट का ब्रेक मारला?
तू मागून येऊन ठोकलाय मला, तू मला मागून नाही येऊन ठोकलाय मागणं.
तू तू ब्रेक अर्जंट, तू त्या बाईला ओव्हरटेक करायला गेला, कळलं?
अरे
ती बाई मध्ये आली म्हणून तू एकदम ब्रेक मारलास.
ए कुठे जायचंय तुला? अरे मोबाईल काय बघतं, मोबाईल काय बघतो? त्यामुळं
डोंगराची हवा न वाहिला सोसला गारवा.
अशा गोष्टी झाल्या आहेत माझ्यासोबत. तर इथे ओला वर्सेस
मध्ये हे धडकल्यानंतर ते मध्ये अंतर ठेवलं तर accident कसं झाला?
आणि सेम कंडिशन आहे माझी. ओ तेरी, हा ओलावाले करा सपोर्ट. बघा आता कोणाची चुकी आहे. आता बरोबर नियम तुम्हाला समजेल. जे बोलत होते ना छपरी रायडर आहे, बघा आता हा तुम्ही व्हिडिओ समजेल तुम्हाला.
तर पुणेकर, आज रात्री कुठं फिरत असाल तर आपल्या गाडीला नंबर प्लेट असावी, नाहीतर चांगला दणकेबाज तुम्हाला फाईन बसेल. तर सांभाळून आपण सिटीमध्ये राईड. काय चाललंय पुणेकर? हे काय एक मिनिटाच्या सिग्नलसाठी पण लोक सिग्नल तोडतात आहे. आता ह्यो बाईकवाला बघा, कधी हा कारवाला फास्टमध्ये आला असता ना, याला उडून दिलं असतं. काय बोलायचं आता या लोकांना, तुम्हीच सांगा कमेंट करून काय बोलावं या लोकांना. तर हे बघा, हे तिघं जण बघा, काय बोलायचं लोकांना.